तर आमचे मिस्टर आता निघालेत, पावणे सहा झालेत, बरोबर पावणे सहा झालेत, निघालेत आता महाबळेश्वरला. किती वाजतील मिस्टर यायला? हो, संध्याकाळ होणार आहे ते मला बी माहिती आहे, आठ नऊ काय. आणि मेन म्हणजे आज आमच्या म्हैसूचा birthday आहे.
थांब की.
तुम्हाला काय माहित होतं का नाही?
माहिती असणार, माझं कसं माहित नसतं.
Happy birthday.
Thank you.
लवकर या. आमच्या पिल्लुड्याकडून पण हॅपी birthday, हॅपी birthday.
धन्यवाद धन्यवाद.
लवकर या, वाट बघतो आम्ही. माझं बबुड नाही की उठलं ना, नीट जा. तर मिस्टर तर आता गेलेत, पावणे सहा झालेत आणि थंडी पण खूप वाजायला लागली. मी आता जाऊन वापस झोपते, थोड्या वेळाने उठते. तर आता वाजले सकाळचे नऊ आणि मी आता घेतलेला आहे चहा. तर इथं घेतलाय चहा आणि आमचं ही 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 बबड बघा ही काय करते माझ्या पायापाशीच, माझ्यापाशीच जास्त आहे तिला. चल पेलो, चल आपण चहा पिऊयात, चहा पिऊयात. आणि आमच्या मिस्टरांना फोन केला मी आताच, त्यांना महाबळेश्वरला जायला आणखीन दोन अडीच तास लागते. बहुतेक ते कस्टमर लवकर निघले नाहीत वाटतं, म्हणून एवढा वेळ लागला, नाहीतर आतापर्यंत जायला पाहिजे होते. चला, कसं येतंय, कसं येतंय उंदीर लगेचच. मम्मा मला दे ग बिस्किट, मम्मा मला दे ग बिस्किट. थांब देते मी, मी देते बस. गुड गर्ल, धर धर घे. पप्पाने आणलंय तुझ्यासाठी रात्री, माहितीये का तुला? पप्पाचा birthday आहे पिलू, पप्पाला विश केला का तू? पप्पाला विश केलीस का? नंतर फोन केलास करा काय मौड्या. आ आ mamma mamma biscuit biscuit mamma biscuit. माझी आंघोळ पिलूची पण आंघोळ घाल झाली, तिला झोपवले आणि मी पण आंघोळ केली. आणि आता मी करणार आहे ते जे मला ब्लाऊज आलं होतं स्टिच करायला ते शिवणार आहे, कारण आता तीन दिवस झाले, मग त्याला चार पाच दिवसात द्यायचंय ब्लाऊज. आणि मी आणखी नाही ती कटिंगला पण घेतलेलं घेतलेलं नाही, स्टिचिंगचं तर आणखीन काय ते लांबच राहिलं. आणि आज मिस्टरांचा birthday पण आहे, त्याच्यामुळं स्पेशल काय करता येतंय का ते आपण बघू नंतरच. आणखीन तर मी काय ठरवलेलं नाहीये, आणखीन काहीच प्लॅनिंग मी केलेलं नाहीये.
गिफ्टची पण नाही केलेली त्याने खरं म्हणजे तर काहीच नाही. तर चला पहिल्यांदा ब्लाऊज आहे ते पहिल्यांदा कट करून घेते. तर आता माझी ब्लाऊज कटिंग झालेली आहे. आमचं पिल्लू पण उठलंय, नुसतं मधी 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 करत होती. नेमका जे ब्लाऊज होतं ना, ब्लाऊज पीस जो होता ना तो नेमका कट करायचा राहिला होता आणि तेवढ्यात उठली ती ना. तर सगळं कटिंग झालेलं आहे. हे बघा, हे सगळे पार्ट इथं ठेवलेले आहेत मी. ही स्लीव्ज आहे, ही हे बघा ही स्लीव्ज आहे, ही कटोरी आहे, ही हे पाठीमागचा साईड आहे. एवढ्या तू सरक मध्ये मध्ये करू नको, परेशान करू नको मला तू. हो पप्पाचा फोन यायलाय, हो पप्पाचा फोन यायलाय, हो धर बोलायचं ना तुला पप्पाला. पप्पाला birthday विश नाही ना केलं तू? तर मला आता लागली होती भूक, त्याच्यामुळे बनवलेली आहे मी मॅगी. इथं बनवली मॅगी. आणि इकडं आमचं बबडं काय करायला काय माहिती, शिंबडं नाक, बिस्किट खातंय कसं उंदीर. तर आता ना आम्ही दोघी जण जात आहोत बाहेर. कॅमेरा चालू केला, मोबाईल चालू केला गेला, इथंच हसल चालू झालं, रडायला लागली होती. बघा डोळ्यात पाणी बबुड्याच्या माझ्या. तर आम्ही आता चाललो होतो बाहेर, मिस्टरांसाठी काही गिफ्ट वगैरे काय भेटतंय का बघते आणि दुसरं पण बघते. चला जाऊयात.
गाडी दाखवली.
कोण आले कोण आले बाबा, कोणी घेतलंय बबड्याला आमच्या? बघा आदित्य आणि आयुष. ती आली झोपीला आता. काय झालं? आता येईल हसू, आता येईल म्हणावा आम्हाला हसू. ओपन करू तुझं गिफ्ट आत्याने दिले तुला. बाबा बॅट, बबुड्याला बॅट. तिथं दुकानात लावत होती बॅटला हात. दे ग मम्मा मला, मला दे ग मम्मा. बाबा बबुड्याची बॅट बघा कसली भारी आहे, कसली भारी आहे बॅट. बॉल कुठे तुझा? बघ बॉल, बॅट एवढीशी, बॉल एवढा. दुसरं बाबा बांगड्या, मुवड्याला बांगड्या येत नाही की पण बांगड्या ही हा लय छोट्या झाल्या.
नाही ते.
मोडे थांब तुझ्या हातात जातात का बघू दे. थांब ग, अगं थांब एक मिनिट, जातच नाही की हातात. कसं करायलंय बघा, नुसतेच बोटच. काय रे पिल्लू, काय रे बाबड्या, बांगड्या बघा, बांगड्या दाबून दाबून धरावे लागतात मग. दाबून दाबून धरले की मग जातात. हा, जवळून काढायचं.
एक्सचेंज करून आण.
काय दिलंय बाबा आत्यानी बबड्याला? बबड्याला काय दिलंय आत्यानी? बघा, ऐका ना, कुठे गेली? एवढंच. हा, चार बांगड्या, ही ही बांगड्या. आ, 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 मम्मा काय का ते?
आता मम्मीला धोपटा तिनं.
ओके, मम्मीला दाब का हो का असतंय करायचं हो. अडी! अडी! उलट उलट कसं मी मारायचं? अडी! तू मार असं इथं बसून, इथं बसून, आहा, इथं बसून. हातात धर, त्या हातात धर, राईट हँड. अरे रे रे, दुसरीकडे गेला, किचन मध्ये गेला. दाजी आणा पटकन बॉल, टाका माझ्याकडं, माझ्याकडे टाका बॉल. कसं हसू यायलंय? कसं हसू यायलंय बाबा? अडीचशे. अडीचशे. इथं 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 ठेवा. आ, आला आला आला. कसा हसू यायलंय बाबा? तो तिकडे गेला बघ. द्या म्हणा दाजी आमचा बॉल. आला रे, आला रे बाबा, आला रे. नाही हसतो मला कमी. नाही, इथं नाही, इथं नाही, इथं. कसं हसायलंय बाबा? द्या द्या म्हणा, द्या द्या. किती हा, हे कर, हे कर. गेला, गेला, गेला. गेला बरं इकडं. हा, तू मार म्हणा आता, तू मार, तू मार, तू मार. आ. जरा हळू हा. उई. अं, उई. चुकलं बाबा, शेट. उई. तो कुठे गेला बघ. इकडे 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 ये म्हणा त्याला, इकडे माझ्याकडे. हं, तू मार, तू मार पिलू. उचलते का नाही? दातात पाय पायावर स्वतःच्याच. हा. तर आता आदित्यला पाठवलंय खाली चिकन आणि तांदूळ आणण्यासाठी आणि बनवायचे आहे आज चिकन बिर्याणी. खूप दिवसातून दम बिर्याणी बनवणार आहे. आणि मिस्टरांना यायला अकरा साडे अकरा वाजणार आहेत आणि <laughs> आता बनवत बिर्याणी. आणि पिलूला पण मी झोपवले, माझा हात दुखायला लागला तिला घेऊन फिरून. मी तुम्हाला मगाशी काय काय आणलंय ते दाखवते, अर्धा आता दाखवते, अर्ध नंतर दाखवते. ओके. तर मी इथं टोमॅटो एक आणलेत अर्धा किलो, लिंबू आणलंय, दही आणलंय आणि बाकीचं नंतर. तर इथं आता तांदूळ भिजाय तांदूळ शिजायला टाकणार आहे मी आणि इकडं कांदा भाजायला आहे. आदित्यनं हे बासमती तांदूळ आणलेले आणि त्या चिकनवाल्यानं चिकनवाल्याने ना घोटाळा केला. अर्धा किलो चिकन अर्धा किलो चिकन घेतलंय, दिलंय, एक किलो सांगितलं होतं मी, साठ रुपये त्यांना खाल्ले. असं करते मुलांना बघून छोट्या बरं. तर इकडं कांदा पण भाजलाय, आता तांदूळ टाकते मी त्याच्यामध्ये आणि बनवते बिर्याणी. तर बिर्याणी तयार करून झालेली आहे. मिस्टरांना यायला आणखीन एक तास लागणार आहे, पण आदित्यला आणि आरुषला भूक लागली, त्याच्यामुळे मी त्यांना द्यायला लागली वाढायला लागला. मी त्यांनी आल्यासच खाते. तर तुम्हाला दाखवते पहिल्यांदा कशी झालेली आहे आपली बिर्याणी. हा बाबा वाफ, दम द्यायला ठेवली होती थोडा वेळ, कसली भारी दिसायली. आता बघूया टेस्ट कशी झाली. आता कसली झाली, चांगली झाली का नाही? तर मिस्टर आता आलेले आहेत, पार्किंगमध्ये आहेत, म्हणजे वर यायला लागलेत आता. आणि मी इकडं केक जो आहे तो तयार केलेला आहे आणि केक मी हा घेतलेला आहे पिस्ता कारभारी. इथं एक ही कॅन्डल आणि इकडं आमचं बापुड, ये बापुड, पप्पाच्या birthday ये.
पप्पा पप्पा इकडे आहे. अगं इकडे बघ बबड्या. पप्पा अगं इकडे बघ की पप्पा. हॅपी birthday म्हणा पप्पा तुम्हाला मला
बुड्या झोपला नाहीस तू बुड्या.
तुमचा केक कट करायचा आहे पप्पा, मला खायचा आहे केक म्हणून मी जागे.
केक आणला बा.
पकडा जरा लेकीला.
बुड्या, तू केक आणलास?
हो म्हणा बाबा बाबा.
तू आणलास?
हो म्हणा, मी आणलाय म्हणा पप्पा जाऊन तुमच्यासाठी. है ना?
होय, तू आणलास बुड्या?
तिला ते ब्लूटूथ दिसायले.
बुड्या
तिला केक कट जायचंय, केक कट करायचंय. बसा तिथे जा. काय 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 बस वाट नका तुला.
कारभारी हायला विषय चाललाय वा. एवढ्या कोण कारभारी आहे?
कोण आहे म्हणा कारभारी? पप्पा तुम्ही.
होय, कारभारी होय.
हम्म कोण तर काय बघायली तू दाजीकड? हा काय बघायली? पप्पा तो पप्पा आले, पप्पा आले. चला म्हणावं लवकर पप्पा, मला केक खायचा आहे.
बाहेर कुठं आहे?
बाहेर बारा तर इथंच वाजायले म्हणावं, पावणे बारा झाले तर काय उद्या उद्याच्या दिवशी करायचं का काय? बाराच्या पुढे गेल्यास तेराला काय ते बारालाच होणार ना. बाराच्या पुढे गेल्यास तर बारा तारखेला birthday असं म्हणा बाबड्या. चला म्हणावं, चला लवकर. बसली तिथं कशासाठी?
चल.
तिला खायचा आहे केक म्हणून तर बसली ना ती. ओके ओके कट करू म्हणा आपण. बाबा केक कट करू बाबा.
कुठं आहे चाकू?
पप्पाचा पप्पाचा केक
अरे बाबू, अरे बाबू,
टाकला. अरे वा, फुसकीच निघली ना पण ही.
धर मग बुड्या, जाऊ दे.
Happy birthday to you.
Happy birthday to you बाबुड्या.
बरा पटकन. मोबड्याचा नाहीये, मोबड्याच्या पप्पाचा आहे. आता करा या, द्या द्या आता द्या, थोडं थोडं द्या, थोडं थोडं द्या बाबा.
थोडा मट्टा खाल्ला बाबड्या ना, थोडा मट्टा खाल्ला, आता नाही खायस.
करा भरपूर कट.
धर खा.
मला कशाला तुम्ही तुम्ही खाणं पाहिलं, आम्हालाच का पहिले?
हम्म.
जरा आले. ये इकडे.
दुसरं द्या, दुसरं द्या.
जेवलोय मी मग.
थांबा,
मग बोला तू खातस काही?
ज्याचा birthday त्याला तर द्या पहिलं.
मग बोला तू खाऊन टाकतस का? होल मट्ट नको खाऊ, थोडं खा.
तुम्हाला पिस्ता आवडतंय म्हणून मी पिस्ताच आणलाय केक, माहिती का? जरा
भरवायचे राहिले की.
ए नको बरवायचं फिरवायचं. आ आ आ दाजीला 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 केक. हा ही कशी बघते बघा की, ही कशी बघायला लागली.
इकडे तू काय कटिंग फिटिंग करून तयार होणार काही का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ही फुगडी कशी बघायली. पप्पा त्यांना द्यायला, मला दिला तुम्ही.
मग बोल तर चाट ही नसतं.
हा पप्पा मला दिला झाला तुम्ही.
तू चाट म्हणा बोट माझ्या, चाट बोट.
एक तर बडी नाही शपी.
बोल्या बोल्या बोट चाट माझे. एक नंबर केक आहे.
आवडला का नाही?
खाल्ला का?
कशी हसायली.
तुला डब्ल्यू एस बी करताय का?
हा दाजी तुम्ही खाल्ला का केक? हा केक खाल्ला का दाजी तुम्ही?
खाणार का तुम्ही? या सगळे मिळून खाऊ खाली आपण बसा.
बस या या बसा की इथं.
या की खाली बोलवायली तीन. तू कट करून देतोस मावड्या सगळ्याला.
हो म्हणा, मी देते म्हणा, कट करा. या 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 सगळेजण या.
बसा इथं, इथं बसा म्हणा, इथं बसा म्हणा, खाली बसा. आपण सगळे मिळून खाऊ, आपण सगळे मिळून खाऊ. मला दम निघा नाही, बसा लवकर लवकर बसा तुम्ही.
नखरेच करायला लागले नुसतं. कारभारी आबा बाबा बाबा
हे काय
असतील काय तर. बसा ना खाली.
या की
केक खाण्यासाठी आणलाय, बघायला नाही आणला आपल्याला लांबून.
का मला आवडत जास्त.
पकडा. ब्रेड जरा ह्याच्यातला जास्तच फुगलाय. धरा का आरुष,
हम्म
धरा.
इथं बस.
मिस्टर काय बनवलंय मी जेवाय?
काय बनवलं?
Guess what. पिलू पप्पाला सांगा आपण काय बनवलंय जेवायला.
बाबा चला बाबा बघू बघू बिर्याणी.
Don't look.
हा काय काय बिर्याणी बनवली मला कळतंय.
दिसलं का नाही तुम्हाला? हा मग काय.
मला कळतं का नाही मोबाईल? मला कळतं का नाही? मला कळतं का नाही?
मला विचार कसली झाली म्हणा बिर्याणी, कसली झाली पप्पा बिर्याणी? खरं का उगाच?
मस्त.
बघ पिलू, आवडली का तुला? तिला वाढायचंय फक्त, फक्त वाढायचंय सगळं. तर चला करतो आम्ही आता जे.